नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो.
वणी नगर परिषदेची निवडणूक नुकतीच पार पडली. यात नगरसेवकांनी पदभार घेऊन आपली कामे सुरू केली आहे. वणी नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 14 हा सर्वात मोठा प्रभाग आहे आणि निवडणूक काळात हा प्रभाग चांगलाच चर्चेत राहिला होता. प्रभाग क्रमांक 14 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून गुलाम रसूल रंगरेज हे निवडणूक रिंगणात उभे होते. त्यांना प्रभागातील नागरिकांनी भरघोस मतांनी निवडून दिले. त्यांची निवडून येण्याची लीड ही वणी शहरात दुसऱ्या नंबरची होती. त्याला कारणही आहे. गुलाम रसूल रंगरेज हे जात पात धर्म न पाहता प्रत्येकाच्या कामाला धावून जाणारे व्यक्ती म्हणून गुलाम रसूल रंगरेज यांची ओळख आहे आणि याच कामाची पावती त्यांना जनतेने दिली असून तडफदार गुलाम रसूल रंगरेज यांना नगरसेवक म्हणून निवडून देत नगरसेवक बनविले. गुलाम रसूल रंगरेज नगरसेवक बनताच त्यांनी प्रभाग क्रमांक 14 मध्ये कामाचा सपाटा सुरू केला आहे. प्रभाग क्रमांक 14 मधील परिसरात मोठ्या प्रमाणात घाण पसरली असून झाडे झुडपे वाढली होती आणि नाल्याही तुंबल्या होत्या. ही बाब नवनिर्वाचित तडफदार नगरसेवक गुलाम रसूल रंगरेज यांच्या नजरेत येताच त्यांनी मुख्याधिकारी नगर परिषद वणी यांना निवेदन देऊन प्रभाग क्रमांक 14च्या समस्या त्वरित सोडवाव्या अशी निवेदनातून मागणी केली आणि एका झटक्यात वणी नगर परिषदेने नगरसेवक गुलाम रसूल रंगरेज यांच्या निवेदनाची दखल घेत काम सुरू केले. यामध्ये पशुवैद्यकीय दवाखान्यासमोरील वाढलेले सर्व झाडे झुडपे JCB मशीनने काढून हा परिसर स्वच्छ करण्याचे काम सुरू केले आहे. तर प्रभागात मोठ्या प्रमाणात नाल्या तुंबल्या होत्या. कित्येक दिवसापासून नालेसफाई होत नव्हती. ती नालीसफाईही सुरू करण्यात आली आहे. हे सर्व काम सुरू असताना तडफदार नगरसेवक गुलाम रसूल रंगरेज हे स्वतः हजर राहून ते काम करून घेत आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 14 मधील नागरिक समाधान व्यक्त करीत आहे. काम करणारा कामाचा माणूस आम्ही नगर परिषदेमध्ये निवडून पाठविला अशा भावना प्रभागातील नागरिक व्यक्त करीत आहे. तडफदार नगरसेवक गुलाम रसूल रंगरेज मागील 10 वर्षापासून जनतेची सेवा आणि कामे तसेच मदत करीत आहे आणि आता नगरसेवक झाल्यावर पुन्हा वेगाने काम करीत आहे आणि ही कामे अशीच करीत राहणार असल्याचे त्यांनी Wani News 24शी बोलताना सांगितले.